पुण्यातील शिरूर, आंबेगाव, खेड, जुन्नरमध्ये धुक्याचं साम्राज्य पसरलंय. या धुक्यांमुळे कांदा पिकावर करपा, मावा यांसारख्या रोगाचा प्रादुर्भाव होतोय. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या चिंतेत आणखी वाढ झाली आहे.
शेतकऱ्यांचा चारही बाजूने पिळवणूक होत आहे. निसर्ग साथ देत नाही. यात शासनाचा मोठ्या प्रमाणात जी एस टी तीन तिकून मोठ्या प्रमाणात किमती वाढलेल्या आहेत. त्याच्यामुळे उत्पन्न कमी आणि खर्च जास्त, हे जे मोठी तफावत शेतकऱ्यांच्या पुढे आलेली आहे. त्याच्यामुळे शेतकरी पूर्णपणे हा मेटाकुटीला आलेला आहे. धुक्यामुळे कांदावर करपा, माव्याचा पदार्थ मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्याच्यामुळे जे आणि त्याच्या आकडी आली का त्याच्यामुळे माल आहे, कांदा पीक आहे ना, हे खूप संवेदनशील पीक आहे. त्याला कोण असं वातावरण बदलता लगेच मोठ्या प्रमाणात परिणाम होतो.
धुळे जिल्ह्यात कापसाला योग्य दर मिळत नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. गुजरातचे व्यापारी शेतकऱ्यांकडून सहा हजार पाचशे रुपयांना कपाशी विकत घेत आहेत. केंद्र शासनाच्या खरेदी केंद्रावर सात हजार चारशे भाव दिला जात असला तरी किचकट नियम असल्यानं शेतकरी गुजरातच्या व्यापाऱ्यांना कपाशी विकावे लागतोय. महाराष्ट्रातील शेतकऱ्याची एक प्रकारे लूटच होती असा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. त्यामुळे जिल्ह्यात जास्तीचं खरेदी केंद्र सुरू करून किमान दहा हजार रुपये भाव द्यावा अशी मागणी शेतकरी करतायत.
तीन वर्षापासून आशाने कापूस लावतोय. आज माझा शंभर क्विंटल कापूस घरामध्ये साठवलेला आहे. पण आज भाव वाढेल, उद्या वाढेल, कुठल्याही प्रकारचा भाव वाढत नाही. आज व्यापारी मागे जो माल घेऊन जात होता त्याच्यापेक्षा कमी आम्ही व्यापाऱ्यांना देत होतो, त्याच्यापेक्षा देखील कमी भावाने आज पासष्ट रुपयाने मागतायत. शेतकऱ्यांनी जगावं कसं?
नाशिक शहरासह जिल्ह्यात कडाक्याच्या थंडीमुळे मुंगेसरे गावातील शेतकऱ्याचं नुकसान झालंय. दीड एकरमध्ये पिकवलेले गिलके हे पूर्णतः खराब झाले. आधीच लांबलेल्या पावसानंतर आता थंडीचा कडाका वाढलाय. त्यामुळे देखील गिलक्याची वाढ थांबून पिकाला बुरशी देखील येत असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. या संदर्भात शेतकऱ्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
गेल्या काही दिवसापूर्वी नाशिक शहरासह जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. याचा परिणाम अनेक शेतमालाचे नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. नाशिकमध्ये देखील अनेक शेतीचं नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्याबरोबर ह्यात शेती शेती करणारे आपल्याबरोबर शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय सांगाल, हे जे गिलके आहेत ते पूर्णतः खराब झालेले आहेत, पावसामुळे झाले, थंडीचा पण काय परिणाम होताना आपल्याला पाहायला मिळतोय?
हो. पावसाने पावसाने अ, ज- जास्त हे म्हणजे फुलकळी ठेवली नाही, फुलकळी फार झोडपली, गिलक्या नुकसान झाले एक एकरचं.
हम्म. काय काय नुकसान झालं नेमकी काय?
नेमके हे तडे पडले गिलक्याला, काळे डाग हे ते पडले.
हम्म, हम्म. या फवारणी वगैरे
फवारणी देऊनही पण फरक जाणवला नाही.
किती नुकसान झालं?
एक एकरचं.
किती नुकसान, किती रुपयामध्ये?
हां, पन पन्नास टक्के हो.
किती रुपयामध्ये नुकसान झालं? आ, हे जे तुमच्या हातात गिलके याची देखील वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. वाढ नाही झाली त्याची.
नाही, वाढ नाही झाली.
थंडीचा काय परिणाम झाला आहे तुम्हाला?
थंडीमध्ये उलून आले ते गिलके आणि खराब झाले, असे काळे पॉट पडले त्याच्यावर.
हम्म, हम्म, हम्म. याबाबत तुम सरकारकडं काय तुम्ही मागणी केली आहे का याबाबत नुकसान भरपाई?
नुकसान भरपाई थोडी द्यावा बा यांनी पन्नास टक्के.
हं, हं. अ, खरं तर हे जे पूर्ण गिलक्याचं पीक आहे ते पूर्णतः खराब झालेलं आहे. अ, सरकारने, शासनाने आम्हाला याबाबत मदत करावी आहे, नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी जी आहे शेतकऱ्यांकडून केली जाते. कॅमेरा पर्सन बबन सदगीरसह सागर गायकवाड, झी चोवीस तास, नाशिक.
वाशिममध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. मात्र अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावर पिकांच्या नुकसानीची भरपाई मिळाली नाही. त्यामुळे नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तात्काळ जमा करण्याची मागणी करण्यात आली आहे. हिंगोलीत पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांनी रब्बी पीक विमा काढलेला आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत या शेतकऱ्यांनी ज्वारी, गहू, हरभरा पिकांचं मिळून एक लाख एकतीस हजार पीक विमा प्रस्ताव दाखल केलेत. यात कर्जदार शेतकऱ्यांचे दोन हजार तर बिगर कर्जदार शेतकऱ्यांचे एक लाख एकोणतीस हजार विमा प्रस्ताव आहे. वातावरण बदलाचा तूर पिकांना फटका बसलाय. तूर उत्पादनात घट झाल्यामुळे शेतकरी चिंतेत आहेत. ढगाळ वातावरण आणि धुक्यामुळे पिकावर दुष्परिणाम होतोय. त्यामुळे शेतकऱ्याचा लागवड खर्चही निघत नाहीये. थंडीमुळे बाजारात सध्या मोठ्या प्रमाणात पालेभाज्यांची आवक होते. लातूरच्या भाजी मंडईमध्ये सर्व प्रकारच्या पालेभाज्यांचे दर घसरलेत. कोथिंबीर वीस ते तीस रुपये प्रति किलो, मेथी आणि शेपू दहा रुपये जुडी आहे. त्यामुळे ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला.